दादर नामे बाजारपेठेत गेले होते, तेथे मिळाले हे नऊवारी पातळ. काय
तुझं गाणं जबरदस्त, तुझं गाणं जबरदस्त.
तिकडे.
हा तर.
याच्यात माझी भूमिका आहे जिचं नाव आहे नताशा. नताशा ही माझ्या जनरेशनची आजची मुलगी आहे, जी कदाचित पिंपळवेढेकर कुटुंबात फिट न होणारी आहे. फिट न होणारी असं मी याच्यासाठी म्हणते की पिंपळवेढेकर कुटुंबातला नियम आहे की 100 वर्षांपूर्वीच्या संस्कृतीला साजेसं वागायचं, 100 वर्षांपूर्वीची संस्कृती जपायची. पण आत्ताच्या मुली जे कपडे घालतात, जसे त्यांचे केस असतात, केसाचा रंग, इतर अनेक गोष्टी असतात ज्या शर्वरीच्या सुद्धा आहेत, तशा त्या नताशाच्या सुद्धा आहेत. त्यामुळे नताशा एक वेगळं रूप घेते ज्याचं नाव आहे सिद्धी. सो अशा दोन दोन रूपात ती थ्रू आउट नाटक वावरते आहे, त्यामुळे गमतीशीर आहे. त्यामुळे नताशा कधी अशी कधी तशी तुम्हाला बघायला मिळते. एक्सपिरियन्स, माझ्या मते एक्सपिरियन्सच सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो, जो जास्तीत जास्त तुम्हाला तालमींच्या दिवसांमध्ये तर मिळतोच आणि बॅकस्टेजला मिळत असतो. स्टेजवर जे घडत असतं ना, ते त्या एक्सपिरियन्समधनं तुम्ही जे शिकता ना, ते अल्टिमेट तुमच्याकडनं घडत असतं. पण धमाल आहे, कारण विजय सर खूप मोठे आहेत कामानी, वयानी सुद्धा, पण ते सगळ्यात लहान मुलासारखे आमच्यात मिसळून जातात. प्रचंड मिश्किल आहेत. त्यांची म्हणजे त्यांचा ह्युमर हा स्टेजवर जितका चालत असतो तितकाच बॅकस्टेजलाही त्यांचा ह्युमर जाम काम करत असतो. त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करायला मजा येते. दीप्तीताईसारखी गोड को आर्टिस्ट मला मिळालेली आहे. विजयाताई आहेत, विजया महाजन आहेत, त्याचबरोबर आमचा शुभम, उदित, रुचा, त्याच्यानंतर दळवी काका, सगळ्यांबरोबर काम करायला मला मजा येते, कारण आमची वयं वेगवेगळी आहेत, आम्ही वेगवेगळ्या वयाचे आहोत सगळे, तरीसुद्धा सगळे अत्यंत एनर्जेटिक आणि तरुण होऊन आणि राहून आम्ही काम करत असतो. रंगभूमी म्हणजे नाटक या विषयाचं मी शिक्षण घेतलंय. मला असं वाटलं की आपल्याला येतंय, आपल्याला येतंय असं म्हणून करायला जाण्यापेक्षा थोडंसं एक शिक्षण घेऊया. काही माणसं शिक्षण न घेता सुद्धा शिकत असतात, अनुभवांना शिकत असतात. जशी 3 वर्ष काम करून मी कदाचित शिकले असते, तसं मी शिक्षण घेऊन शिकले. त्याच्यातनं तुम्हाला थोडासा एक तुमच्या कामाला ठहराव येतो. त्याचबरोबर तुम्ही एकच एक करत नाही राहत, तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी ट्राय आउट करून बघा अशा वाटतात. त्यामुळे रंगभूमी माझ्यासाठी खूप काही आहे, कारण मला अभिनय नाही तर दिग्दर्शन, मला लाईट्स करायला आवडतात, मला कॉस्ट्युम डिझायनिंग आवडतं, ओव्हरऑल प्रोडक्शन डिझायनिंगमध्ये मला इंटरेस्ट आहे. त्यामुळे रंगभूमीवरती वेगवेगळे प्रयोग करत राहणं आणि त्याचा आपण कुठे ना कुठेतरी एक छोटा भाग असणं हे मला महत्त्वाचं वाटतं.
माझ्यासाठी खूप कठीण होतं, कारण मी अभिनेत्री आहे, गायन मला थोडं थोडं येतं, त्यामुळे टफ होतं. आणि ह्या नाटकात गाणी आहेत, पण अत्यंत हलकी फुलकी आणि नाटकाला पुढे घेऊन जाणारी, गोष्टीला पुढे नेणारी गाणी आहेत. माझ्या मते अशी गाणी असतील ना जी तुमच्या नाटकाच्या कथानकाला पुढे नेतात, तर ती थोडीशी ॲक्टर म्हणून पेलायला सोपी जातात. त्यामुळे आमचं नाटक हे पारंपरिक संगीत नाटकांसारखं नाही आहे, त्याच्यामुळे मला ते सोपं गेलं, कारण मी पारंपरिक संगीत नाटकात जसं गातात तसं मला गाताच येत नाही.
तू का माझ्या पुढे पुढे असतेस?
तूच माझ्या मागे असतोस आणि बघत असतोस माझ्याकडे.
मी ना असा कुठेतरीच बघत असतो, तू मध्ये येतेस.